मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष श्री जी एस. नाना सावळे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. सातपूर परिसरातील सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ उद्योजक तथा सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष श्री जी एस. नाना सावळे यांचा वाढदिवस मित्रपरिवार, हितचिंतकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कामगार ते उद्योजक अशी यशस्वी गरुड झेप घेणारे जी एस. नाना सावळे हे समाजातील लोकप्रिय नेतृत्व होय. शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने श्री जी एस. नाना सावळे यांची अध्यक्षपदी नेमणूक करण्यात आली होती. तसेच जी एस. नाना सावळे हे महालक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष होते. सातपूर विभागात जी एस. नाना सावळे यांचे मोठे सामाजिक कार्य आहे. शिवसेना पक्षाचे ते सक्रिय सभासद आहे. उद्योजक संघटनांमध्येही श्री जी एस. नाना सावळे यांचा मोठा वावर आहे. सामाजिक, राजकीय, धार्मिक अशा विविध क्षेत्रांमध्ये जी एस. नाना सावळे हे मोठे काम करतात. जी एस. नाना सावळे यांचे चिरंजीव दीपक सावळे, राजीव सावळे, संदीप सावळे यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. जी एस. नाना सावळे यांना शुभेच्छा देण्यासाठी राजकीय, सामाजिक, धार्मिक, उद्योग क्षेत्रातील नागरिक मोठ्या संख्येने वाढदिवसानिमित्ताने उपस्थित होते.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.